जर तुम्हाला नगरसेवकसाठी अर्ज करायचा असेल त्यासाठी काय पात्रता पाहिजे, चला सांगतो मित्रांनो तुम्हाला. सर्वप्रथम अर्ज करण्यासाठी लागणारे कागदपत्र: आधार कार्ड, मतदान ओळखपत्र, रहिवासी पुरावा, लाईट बिल, राशन कार्ड, कर भरण्याची पावती, नगरपालिकेचा प्रॉपर्टी टॅक्स आणि बिल, पासपोर्ट साईज फोटो आणि जात प्रमाणपत्र, शपथपत्र, गुन्हेगारी आर्थिक माहिती नमूद करणे आवश्यक. फॉर्म आपल्याला स्थानिक नगरपालिका कार्यालयात किंवा राज्य निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवर उपलब्ध असतो. नाव, पत्ता, मतदार क्रमांक, वार्ड क्रमांक इत्यादी माहिती योग्यरित्या भरावी. जर तुम्ही अपक्ष इंडिपेंडंट आहात तर पाच मतदारांच्या सहीसह त्यांच्या मतदार क्रमांक द्यावे लागतात. जर तुम्ही पक्षाकडून, पॉलिटिकल पार्टीकडून उभे असाल तर एक प्रस्तावकाची सही तुम्हाला पुरेशी लागेल. अर्ज करण्याच्या दरम्यान तुम्हाला नगरपालिकेत डिपॉझिट ठेव रक्कम जमा करावी लागते. त्यानंतर शपथपत्रात खालील माहिती द्यावी लागते. तुमच्याकडे असलेली मालमत्ता, बँक खाती, कर्ज, गुन्हेगारी खटले असल्यास शैक्षणिक पात्रता. हे शपथपत्र न्यायालयीन स्टॅम्प पेपरवर शंभर किंवा पाचशे रुपये नोटरीकडून प्रमाणित करून जोडावे. सर्व कागदपत्रे शपथपत्र, ठेव रक्कम व प्रस्तावक सहीसह निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे सादर करावे. अधिकाऱ्याकडून सर्व कागदपत्रे तपासली जातात. काही त्रुटी असल्यास दुरुस्तीची संधी मिळते. यानंतर सर्व योग्य उमेदवारांची यादी प्रसिद्ध केली जाते. हे आहे नगरसेवक अर्ज करण्यासाठी लागणारी पात्रता. जर तुमच्या मित्रपरिवारामध्ये कोणी नगरसेवकसाठी इच्छुक असेल तर त्याला हा व्हिडिओ नक्की शेअर करा.